एक लेटेस्ट अपडेट आहे. आपली जी नीट दोन हजार पंचवीस आहे तर त्या संबंधीचं जे मध्य प्रदेशचं इंदोरचं हायकोर्ट आहे तर त्यांनी आपल्या रिझल्टवर होल्ड लावलेलं आहे. प्रकरण नेमकं काय आहे आणि रिनी रिनीट होणार का, तर या संबंधी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करतोय. पण बघा, हे जर आपण विचार केला तर पंधरा तासांपूर्वीची ही न्यूज आहे. आपण जर समजा neet result on hold असं गुगलला जरी सर्च केलं, तुम्ही एकतर इंग्लिशमध्ये सर्च करा किंवा हिंदीमध्ये सर्च करा तरी सुद्धा ही न्यूज लगेच येऊन जाते. तुम्ही अनेक युट्यूबचे व्हिडिओ बघितले असतील, टेलिग्राम चॅनल तुम्ही बघितले असतील, व्हॉट्सअपला मेसेज बघितले असतील, पण विद्यार्थी पॅनिक करताय की रिनीट होईल का. तुम्हाला नेमकं काय वाटतं ही न्यूज ऐकून नक्की एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. बघूया नेमकी न्यूज काय आहे. आता बघा, जर समजा आपण विचार केला तर हे टाइम्स ऑफ इंडियाची ही न्यूज आहे, हे सुरुवातीचं, यावर यावर आपण क्लिक करू. आता यावर जर आपण क्लिक केलं तर यामध्ये मध्य प्रदेश जे हायकोर्ट आहे तर त्यानं जे होल्ड लावलेलं आहे आपल्या नीटच्या रिझल्टवर, तर ते या ठिकाणी ही सगळी न्यूज दिलेली दिसते की नेमकं काय काय झालेली घटना आहे काय नाही. तर हे जर आपण समजा हिंदीमध्ये जरी सर्च केलं तरी सुद्धा येऊन जातं. पण आता नेमकं न्यूज काय आहे तर ती बघणं गरजेचं आहे. बघा, आपण जर याला हिंदीमध्ये जर सर्च केलं तर आता हे अशी न्यूज येते. बघा, एमपी हायकोर्ट ने नीट यूजी दो दो हजार पच्चीस रिजल्ट पर लगाई रोक, एनटीए को भेजा नोटिस, री एग्जाम की उठी मांग. थोडक्यात री एक्झाम व्हायला पाहिजे अशी एक डिमांड आहे मध्य प्रदेशमधून. काय झालेलं होतं हे सगळं प्रकरण सविस्तर बघूया, पण री एक्झाम व्हायला पाहिजे का नक्की एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि पॅनिक होऊ नका. बघा, नेमकं काय झालेलं होतं की नीट दोन हजार पंचवीस जेव्हा सुरू होती तर श्री केंद्रीय विद्यालय क्रमांक एक हे जे एमपी मधलं सेंटर आहे, हे सेंटरचं नाव आहे. तर या ठिकाणी काय झालेलं होतं की साधारण एक साडेतीन वाजता लाईन गेलेली होती. आता लाईट गेल्यामुळे त्यांच्याकडे वेगळी काही सिस्टम नव्हती, तर त्यामुळे तो जो प्रकाश होता तर त्यावरच मुलांना ते सगळं ओ एम आर शीट जे आहे तर ते आन्सर करावं लागलं. आता ते सगळं डीम होतं. आता डीम प्रकाशामध्ये त्यांनी ते सगळं केलं, पण साडेचार वाजेपर्यंत त्या सेंटरवाल्यांनी काहीही त्या ठिकाणी व्यवस्था केलेली नव्हती. मग आता झालं नेमकं काय की साडेचार वाजेपर्यंत त्यांनी जी व्यवस्था केली तर ती कॅन्डलची व्यवस्था केली, तर त्यामध्ये विद्यार्थ्यांना तो पेपर सॉल्व्ह करावा लागला. आता ह्या सगळ्या प्रकरणामध्ये यातले जे काही पॅरेंट्स आहेत तर ते कोर्टात गेले. आता कोर्टनं काय केलं की या आपल्या रिझल्टवर जे की चौदा जूनला पब्लिश होणार होता, अपेक्षित होता, तर याच्यावर होल्ड लावला. आता रिझल्टवर होल्ड लावला, पण आता दुसरी डिमांड काय समोर येते की री एक्झाम व्हायला पाहिजे. तुम्हाला नेमकं काय वाटतं की री एक्झाम व्हायला पाहिजे का? आणि आपण चर्चा करूया की होईल का खरंच री एक्झाम. बघा, आता मागच्या वर्षीचा जर आपण विचार केला तर तुम्ही जर प्रक्रियेमध्ये असाल तर तुम्हाला पण माहिती की किती न्यूज होत्या, टीव्ही चॅनलवर न्यूज होत्या, युट्यूबला न्यूज होत्या, पेपरवर न्यूज होत्या, सगळीकडे न्यूज होत्या, टेलिग्रामवर पण होत्या, पण तरी रिझल्ट थांबला का? नाही थांबला. री एक्झाम झाली का? नाही झाली. तर त्यामुळं ते एवढं प्रकरण असून सुद्धा जर रिझल्ट लागला, री एक्झाम झाली नाही, तर या प्रकरणामध्ये री एक्झाम होईल का? तुम्हाला किती पर्सेंट वाटतं की री एक्झाम म्हणून होईल म्हणून? नक्की एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर नवीन असाल तर आपल्या jijau academy ला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण थांबूया. Okay, bye.